ते अजूनही विकास आराखड्यामध्ये आलेले आहे आणि त्याची कुठलीही
नाही येईल. आता सरकार आता शेवट पैशाचं सोंग करता येत नाही. आता लोणार सरोवर असेल, सिंदखेड राजा जिथं जिजाऊंचा जन्म झाला, त्या असे जे काही किंवा अन्य बुलढाणा जिल्हा खरं ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्त्वपूर्ण जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये अशी अनेक स्थळं आहेत की जी स्थळं डेव्हलप केल्यानंतर त्या ठिकाणचं पर्यटन आणि इतिहास हा आपल्याला जतन करता येईल, जिवंत करता येईल अशा पद्धतीची एकूण स्थळं आहेत. निश्चितपणानं म्हणजे आता 5 वर्ष हे सरकार आत्ता आलं आहे, 5 वर्ष आम्हाला कालावधी आहे. त्यामुळं सिंदखेड राजा असेल किंवा लोणार सरोवर असेल किंवा अन्य आमची जी काही स्थळं आहेत, ऐतिहासिक स्थळं असतील किंवा आपली तीर्थक्षेत्र असतील, पर्यटन स्थळं असतील, या संदर्भामध्ये विकास आराखडा तयार करून त्याला निश्चितपणानं मान्यता घेऊन हा बुलढाणा जिल्हा किंवा या जिल्ह्याचा इतिहास कसा जिवंत ठेवता येईल या संदर्भातला प्रयत्न आम्ही निश्चित करणार आहे.